सभापती महोदया, मी त्रिभुवन सहकारी विश्वविद्यापीठ विधेयक दोन हजार पंचवीस या महत्त्वाच्या विधेयकावरती मला बोलण्याची संधी मिळाली, त्याबद्दल तुमचे आणि आदरणीय आमच्या पक्षाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो. हे विधेयक सहकारी क्षेत्राच्या शिक्षणाच्या विकासासाठी सादर करण्यात आलेलं आहे, ज्यामुळे सहकार तत्वावरती आधारित उच्च शिक्षण संस्था स्थापन करणे शक्य होईल. परंतु काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करणं आवश्यक आहे. दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या अर्थसंकल्पामध्ये पुणे येथे वैकुंठ मेहता राष्ट्रीय सहकारी व्यवस्थापन समी संस्थेचं रूपांतर पूर्णपणे स्वतंत्र संस्थेमध्ये करण्यासाठी अकरा कोटीची तरतूद केलेली होती आणि ही सुरुवात व्हॅमनिकॉमचे रूपांतर देशातील पहिल्या सहकारी विश्वविद्यापीठामध्ये करण्याच्या दिशेने पडलेलं पाऊल होतं, पहिलं पाऊल होतं असं मानलं जात होतं. परंतु आज हे विश्वविद्यालय गुजरात राज्यातील आनंद या ठिकाणी होत आहे, याचा आम्हाला आनंदच आहे. परंतु ज्या महाराष्ट्रामध्ये भारतातील सर्वात जास्त सहकाराचं क्षेत्र आहे, ज्या महाराष्ट्राला सहकारामध्ये स्वर्गीय वैकुंठभाई मेहता, स्वर्गीय धनंजय गाडगीळ, स्वर्गीय शंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय शंकरराव मोहिते साहेब, स्वर्गीय तात्यासाहेब कोरे, स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वर्गीय राजाराम बापू पाटील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, अनेक सहकार नेत्यांनी महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं घडवण्याचं काम केलं. या ठिकाणी सहकार राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांना देखील का माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये सहकाराचं जाळं फार मोठं आहे आणि या महाराष्ट्रामध्ये पुणे येथे हे जर विश्वविद्यापीठ झालं असतं तर आम्हाला नक्कीच त्याचा अत्यानंद झाला असता. ठीक आहे, पुणे इथं हे विश्वविद्यालय व्हावं म्हणून या देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय पवार साहेबांनी, त्याचप्रमाणे त्यावेळचे तत्कालीन विरोधी पक्षनेते आणि सध्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील पत्र दिलेलं होतं. या विधेयकाचे काही सकारात्मक पैलू, सहकारी संस्थांचं योगदान देशाच्या ग्रामीण आणि आर्थिक विकासामध्ये मोठे आहे. हे विद्यापीठ सहकारी व्यवस्थापन आणि धोरणांवर विशेष अभ्यासक्रम उपलब्ध करून सहकारी क्षेत्रामध्ये नवी संधी निर्माण करेल. सहकारी बँका, दूध संघ, उद्योग, कृषी सहकारी संस्था यांच्याशी संबंधित संशोधनासाठी एक विशेष मंच या माध्यमातून उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे गा ग्रामीण आणि निमशहरी विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षेत्राशी संबंधित शिक्षण घेण्याची संधी या विधेयकाच्या माध्यमातून मिळणार, या विद्यापीठाच्या माध्यमातून मिळणार आहे. जरी सकारात्मक पैलू असले तरी त्यामध्ये काही त्रुटी आहे. विद्यापीठाच्या स्थापनेची काही स्पष्ट मार्गदर्शक तत्वे याच्यामध्ये दिलेली दिसत नाही. सहकारी संस्थांमधील भ्रष्टाचाराच्या घटनांमुळे हे विद्यापीठ अपारदर्शक पद्धतीने चालवल्या जाण्याची शक्यता आहे. विद्यापीठाच्या प्रशासनावर कोण लक नियंत्रण ठेवणार याची स्पष्टता या विधेयकामध्ये नाही. विद्यापीठ मान्यता प्रक्रिया संदर्भात सुस्पष्ट मार्गदर्शक तत्वे नाही. विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर या विद्यापीठाच्या प्रमाणपत्रांना किती महत्त्व असेल याबाबत शंका आहे. अध्यापनाची गुणवत्ता, शिक्षकांचे प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि संशोधनासाठी निधी या संदर्भामध्ये या विधेयकामध्ये कुठलीही ठोस तरतूद नाही. सहकारी संस्था आधीच विविध आर्थिक अडचणीचा सामना करत आहे. अशा संस्थांवर शिक्षण संस्थांचे ओझे वाढल्यास त्यांची मूळ कार्यक्षमता प्रभावित होऊ शकते. केंद्र व राज्य सरकारने निधीबाबत अधिक स्पष्टता या विधेयकामध्ये द्यायला हवी. राज सहकारी क्षेत्रामध्ये राजकीय हस्तक्षेप मोठ्या प्रमाणावरती दिसतो. अशा परिस्थितीत या विद्यापीठाच्या प्रशासनातही राजकीय प्रभाव राहण्याची शक्यता आहे. विद्यापीठ व्यवस्थापनात राजकीय पक्षांचा हस्तक्षेप टाळण्यासाठी कठोर नियमावली या विधेयकामध्ये असायला हवी. विद्यापीठाच्या स्थापनेसाठी ठोस नियमन आणि स्वायत्त नियंत्रण यंत्रणा असावी. गुणवत्ता नियंत्रणासाठी यू जी सी किंवा अन्य मान्यताप्राप्त संस्थांची देखरेख असावी. पारदिश पारदर्शी निवड प्रक्रिया आणि निधी व्यवस्थापनासाठी स्वतंत्र संस्था नेमावी. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती मान्यताप्राप्त अभ्यासक्रम सुरू करावेत. ज्या सहकाराचं मूळ हे गावगावातील विविध कार्यकारी सहकारी सोसायट्या, पतसंस्था, सहकारी बँका आहे, परंतु आज या सर्वांची अवस्था काय झाली आहे? महाराष्ट्रामधील जवळजवळ अठ्ठेचाळीस टक्के सोसायट्या तोट्यामध्ये आहे. नोटाबंदी, कर्जमाफीची घोषणा यामुळे माझ्या नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आज आर्थिक संकटामध्ये सापडलेली. नोटाबंदीपासून या बँकेला घरघर लागली. शेतीमालाला भाव नाही, शेतीसाठी लागणाऱ्या वस्तूंच्या किमती तिपटीने वाढल्या, त्यावरती अठरा टक्केपेक्षा जास्त जी एस टी आकारला जातो. शेतकरी कर्जात बुडला, बँकेचे कर्ज शेतकऱ्यांना फेडता आले नाही, शेतकरी थकबाकीत गेला, त्यामुळे बँकेकडून कर्ज वसुली सक्तीने चालू आहे. जमिनीवरती बँकेचा बोजा चढवला जातो, जमिनीचे निलाव केले जातात आणि त्यामुळे मतदारसंघामध्ये फिरत असताना शेतकरी सातत्याने मागणी करताय की ज्या पद्धतीने एखादा शेतकरी राष्ट्रीयकृत बँकेचा जर थकला, थकबाकीत गेला तर त्याला बँकेकडून एक रकमी परतफेड ओ टी एस योजना राबवली जाते. त्याच पद्धतीने जर खऱ्या अर्थाने सहकार जर वाचवायचा असेल तर या सहकारी बँकांना नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील या शेतकऱ्यांना ओ टी एस सारखी योजना राबवण्यासाठी सरकारने मदत करावी अशी विनंती करतो. त्याचबरोबर माझ्या महाराष्ट्र राज्यामध्ये सहकारी तत्वावरती दोनशे सहकारी साखर कारखाने चालत होते, आज शंभरपेक्षा जास्त सहकारी कारखाने बंद पडले आहेत, त्यांचं खाजगीकरण झालं आहे. याला कारण म्हणजे सरकारचं धोरण आहे. दोन हजार एकोणावीसमध्ये साखरेची कमाल विक्री दर हा एकतीस रुपये होता. त्याच वेळेस ऊसाची एफ आर पी ही एकवीसशे रुपये ठरवली, त्यामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ होत गेली. या एफ आर पी वाढीचं आम्ही स्वागतच करतो, परंतु साखरेचे दर वाढायला पाहिजे होते. साखरेचे दर वाढले नाही आणि त्यामुळे साखरेची विक्रीचा दर आणि एफ आर पीची किंमत यामध्ये ताळमेळ न बसल्यामुळे आज कारखान्यांची अवस्था की त्यांना एफ आर पी देणं सुद्धा शक्य होत नाही. मी त्याचं एक उदाहरण देतो की देशामध्ये अवघी फक्त तीस टक्के साखर ही ग्राहकांसाठी वापरली जाते आणि उरलेली सत्तर टक्के साखर ही व्यावसायिक कारणांसाठी, मग औषधं असतील, रसायनं असतील, मिठाईसाठी वापरली जाते. मॅडम, एक किलो मिठाई बनवायची असेल तर त्यासाठी पंचवीस टक्के साखर लागते, पंचवीस टक्के खवा लागतो आणि पंच्याहत्तर टक्के साखर लागते, पंच्याहत्तर टक्के साखर लागते आणि तीच मिठाई तयार केल्यानंतर पाचशे ते सहाशे रुपये भावाने विकली जाते आणि यात मोठी नफेखोरी होत असल्यामुळे त्याचा कोणताही फायदा हा साखर कारखान्यांना किंवा ग्राहकांना होत नाही.
Just one minute, last one minute, wrapping up. Just closing.
आणि म्हणून माझी विनंती आहे की ग्राहकांच्या हितासाठी साखर ही रे-, सर्वांना रेशनवरती कमी भावामध्ये द्यावी आणि उरलेली साखर ही खुल्या दराने विक्री व्हावी. असं जर झालं तर ग्राहकांना सुद्धा झळ बसणार नाही आणि कारखान्यांना कारखाना चालवणं सोपं होईल.
माननीय सदस्य श्री अरविंद सावंत जी.
साखर उद्योगाचे खाजगीकरण थांबवत सहकारी साखर कारखानदारी टिकावी यासाठी या उद्योगास मदत व दीर्घकालीन उपाययोजनांची गरज आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
वा, वा.
हा, करायली का रे?